नमस्कार, मी Sonal Tambe. Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
शिवाजी महाराज चौक असं ठरवण्यात ठेवण्यात आलेलं आहे. माझी दिव्यातल्या सर्व शिवभक्तांना आणि दिवेकर नागरिकांना विनंती आहे की या चौकाचं नाव जे आहे, कारण आम्हाला माहिती होतं की हे राजकारण होणारच आहे, मी केलं मी केलं हे या गोष्टी होणारच होत्या. त्याच्यापूर्वीच आमचे जे तुषारजी पाटील आहेत यांनी या चौकाचं जे नामकरण आहे ते गुगलमध्ये जाऊन लिस्टिंगला टाकलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज चौक म्हणून या गुगलमध्ये याचं लिस्टिंग टाकलेलं आहे. त्याची लिंक जी आहे ती आम्ही फॉरवर्ड करत आहोत सर्वांना. माझी सर्व शिवभक्तांना आणि सर्व दिवेकरांना विनंती आहे की त्या लिंकवर जाऊन तिथे गुगल वे जे लोकेशन आहे त्याच्यावरती आपण आपला रिप्लाय नोंदवावा, कारण त्याचं एक असं समीकरण असतं की जेवढे जास्त लोक त्याच्यावरती रिप्लाय करतील तर गुगल त्या लोकेशनला तिथे फिक्स करून टाकतं. म्हणजे केव्हा केव्हा कधीही कोणी जर समजा सर्च केलं छत्रपती शिवाजी महाराज चौक किंवा आपल्याला जर कोणाला पाठवायचं असेल तर आपण याच नावाने गुगल लोकेशन सर्वांना पाठवू शकतो. माझी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराज चौक याचं गुगल लोकेशन आम्ही सर्वांना पाठवू, त्याच्यावर आपण जाऊन कमेंट करावी, लाईक करावं आणि आपण इतरांनाही शेअर करावं. धन्यवाद.
जे प्रकाश पाटील, प्रकाश दत्ता पाटील यांचे अभिनंदन करेन की दिवेकरांचं जे स्वप्न इतक्या वर्षापासून आहे की हा जो चौक आहे त्याला कोणी वाईन शॉप बोलतो, कोणी टर्निंग बोलतो, कोणी बस स्टॉप बोलतो, म्हणजे याला एक प्रत्येक व्यक्तीला एक नाव असतं, त्याप्रमाणे या चौकाला देखील एखादं नाव असावं हे प्रत्येक दिवेकराच्या मनात भावना होती. आपण बघितलं असेल की ठाणे महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय लागल्यामुळे नगरसेवक नाही आहे, त्यामुळे तिथे कुठेतरी या गोष्टीला वेळ जात होता. पण प्रकाश पाटील म्हणाले की नाव होईल तेव्हा होईल, पण आपण त्याआधी फलक लावून जाहीर करून टाकू की या फलकाचं भविष्यात जे नाव असेल ते छत्रपती शिवाजी महाराज चौक हेच असेल. आणि या निमित्ताने आज आम्ही इकडे अनावरण, बोर्डाचं अनावरण केलं आणि त्यामध्ये दिवावासियांना बोलवलं होतं. अनेक दिवावासी आले आले इथे, आम्हाला त्यांचा आनंद आहे आणि प्रकाश पाटील बोलल्याचा आम्ही त्यांचे अभिनंदनही मानतो. पण ज्याप्रमाणे जे बिल्ले लावून आले, हे बिल्ले लावून आले हे कोणत्या नामकरणासाठी किंवा या उत्साहात आले नव्हते, हे फक्त राजकारण आणि श्रेय घेण्यासाठी आले होते की आम्ही ह्या पुतळा इथे उभारणार आहोत. जेव्हा प्रकाश पाटलांनी या गोष्टीची घोषणा केली की दहा तारखेला आम्ही इथे अनावरण किंवा नामफलक लावणार आहोत, त्यानंतर यांनी पत्र देऊन फक्त माहिती अधिकार मागवला आहे पालिकेकडनं. त्या माहितीत इतकंच माहिती आली आहे, बोर्ड लागलेला आहे, तुम्ही त्याचंही शूटिंग करा. त्यात फक्त एवढंच आलंय की यासाठी पालिकेने मूर्तिकार शोधतोय किंवा या गोष्टी, यांच्यासारख्यांनी ब्रिजचेही उद्घाटन करून झाली पाच पाच सात सात वर्ष, यांच्याकडून काय झालं नाही. तर आमचं म्हणणं आहे की शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण करू नका. होत नसेल, पालिकेकडे पैसे नसतील, आम्हाला सांगा, आम्ही शिवप्रेमी आमच्या वर्गणीतून हे पुतळा इथे उभारू. पण इथे राजकारण जसं प्रकाश पाटील बोलला की आज आपल्याला इथे राजकारण करायचं नाही, पण मला हे बोलल्याशिवाय जशा मोगला घुसखोरी करत होते तसे आज आपण बघितलं असेल घुसखोर बिल्ले लावून आले होते, तर असं परत कधी घडू नये. तुमच्यात हिंमत होती, तुम्ही बोर्ड लावायचा होता. प्रकाश पाटील बोर्ड लावतो आणि त्याचं अनावरण हे येऊन करणार, त्यातही प्रकाश पाटील आम्ही दुसरे बोर्ड अनावरण करत असताना हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्हाला यायचं होतं, आम्हाला सांगायचं होतं की आम्ही सहभाग घेतो, आम्ही आनंदाने तुमच्या इथे शॉल घालून सत्कार केला असता. फक्त राजकारण करायचं, दिवस प्रत्येक गोष्ट आम्हीच करतो हे दाखवण्याचा प्रयत्न करायचा, हे आता मला वाटतं की जनता या पुढील निवडणुकीत त्यांना दाखवून देईल. बाकी आज आनंदाचा दिवस आहे, आपण आनंदाने साजरा केला आणि जमलेले दिवेकर जेवढे आहेत शिवप्रेमी यांचे मी आभार मानतो की आपण आलात आणि यापुढेही हा पुतळा जोपर्यंत इथे उभा राहत नाही तोपर्यंत आपल्याला अशाच प्रमाणे एकत्रित यायचं आहे. तितकं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
जे आहे ते महाराजांना मानणारा वर्ग आहे. त्यांचा आता आमचं सर्वांचं एक स्वप्न होतं की ह्या चौकाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव असावं. कित्येक वर्ष या चौकावरून खूप राजकारण झालं, पण या राजकारणापलीकडे आम्ही आज एक शिवभक्त म्हणून या चौकाचं नामकरण छत्रपती शिवाजी महाराजांच्या हस्ते केलेलं आहे. आणि मी कृपया करून बाकी पक्षाच्या लोक जे आले त्यांचा मी धन्यवाद मानतो सर्वांचा. आणि काही लोक जे आले बॅच वगैरे लावून पक्षाचे, माझं म्हणणं तुम्ही इथे आलात तर आपण एक दिवावासी, एक छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आणि कट्टर आपण शिवाजी महाराजांचे मावळे असे समजू आपण जर ही ओपनिंग अजून चांगल्या प्रकारे केली असती तर बरं झालं असतं. इथे कुठेतरी यांनी राजकारण आणण्याचा प्रयत्न केला, पण माझी त्यांना विनंती आहे, जिथे दिव्याच्या विकासाचा विषय येतो तिथे कृपया करून कोणी राजकारण आणू नये. राजकारण राजकारणाच्या जागी ठेवा, अन्यथा आम्हाला इथे करता येतं. उशिरा होतंय याचा आम्हाला थोडेसे मनामध्ये खंत वाटते, पण एक सामान्य दिवेकर म्हणून जो आम्ही पुढाकार घेतला आणि आज तो केला, तर आज आम्हाला हा दिव्यातील इतिहासामध्ये एक रचला गेलेला असा सण आहे आमच्या दिवावासियांसाठी. आणि यापुढे महाराजांचे पुतळ्याची जी मागणी आहे आम्ही पाठपुराव्यासहित करणार आहे आता, आणि ते देखील हे करणार.
किती वेळा ह्याला निधी आलेला आहे तो सांगा, कारण खासदारांच्या सॉरी राजू पाटील यांच्या निधीतनं पण इथे ह्या पुतळ्यासाठी निधी आला होता. नेमका काय प्रकरण आहे?
आज मी तुम आज मी तुम्हाला सांगेल, आज आनंदाचा दिवस आहे. आज तुम्ही आम्हाला उलट उलट प्रश्न विचारू नका. आज आम्ही सर्व दिवावासीय एक छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक आमच्या दिव्यामध्ये असावा. आज सर्व गर्वाने सांगू शकतील की आम्ही छत्रपती शिवाजी महाराज दिवा चौकात उभे आहेत. कोण सांगणार नाही आम्ही वाईन शॉपच्या इथे उभे, तुम्ही या म्हणून. म्हणून आज तुम्ही मला राजकारणाविषयी कुठले प्रश्न न विचारता आज आनंदाचा क्षण आहे, हा इतिहासामध्ये लिहिला गेला पाहिजे, हीच मी तुमच्याकडनं अपेक्षा करतो.
नामकरण झालेलं आहे, तुम्ही किती वर्ष सगळ्या संस्था पाठपुरावा घेतायत आणि तुम्ही काय अडचणींमधून गेलात?
गेले दहा वर्षे वेगवेगळ्या सामाजिक संघटना छत्रपती शिवाजी महाराज चौक बनावा म्हणून आपण लेटर देत होतो, परंतु जसं आपले तुषार पाटील साहेब बोलले, पालिकेकडे नेमकं काय होतं ते माहीत नाही, पण नेमकं त्यांचं घोडं कुठं अडकत होतं ते माहीत नव्हतं. पर पण आज हे प्रकाश पाटील साहेब जे आहेत त्यांच्या माध्यमातून कमीत कमी त्यांनी धाडस केलं, कारण आज दिव्यामध्ये जवळजवळ दीडशे दोनशे शिवजयंती होतात आणि आम्हाला ज्यावेळी शिवनेरीवरती शिव शिवज्योत आम्ही आणायला जातोय त्यावेळी आम्हाला चौक नव्हता की ज्योत आणून कुठे ठेवायची, किंवा जातेवेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून आम्हाला गर्जना करता येत नव्हती. पण आज त्यांच्यामुळे हे जे साध्य झालं आणि त्यांनी धाडस केलं, वेगवेगळ्या संघटनांना त्यांना बरोबर घेऊन त्यांनी जे काय आज छत्रपती शिवाजी महाराज चौकासाठी जे काही प्रयत्न केले त्याबद्दल सर्व सामाजिक संस्था मंडळाच्या वतीनं आमच्या सर्व छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक शिवज्योत मंडळाच्या वतीनं सुद्धा आम्ही त्यांचे हार्दिक आभार.
.